खास टेकिट सुपरमार्टमध्ये गुढीपाडवा व ईद निमित्त विविध ऑफर्स. कपडे, सायकल, कॉस्मेटिक्स, शूज, फुटवेअरवर खास ऑफर्स. खिरीचं साहित्य खरेदीवर भरघोस सूट. गुढीपाडव्यानिमित्त सायकलवर भरघोस सूट. टेकिट सुपरमार्टमध्ये या आणि खरेदीचा आनंद घ्या. आमच्या असंख्य ग्राहकांना टेकिट सुपरमार्ट परिवारकडून गुढीपाडवा व ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये आज भारतीय जनता पार्टीचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भाजप कार्यालयामध्ये प्रतिमा पूजन करून तसेच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने पदाधिकाऱ्यांची निवड पत्र देण्यात आलं. यावेळी खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्या हस्ते पदाधिकाऱ्यांना निवडीचं पत्र देण्यात आलं. यावेळी बोलताना धैर्यशील माने म्हणाले, जगामध्ये भारत देशाचं नाव अग्रस्थानी आणण्याचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. त्यांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. अबकी बार चारसो पारचा नारा दिला. मोदींचं हे स्वप्न आपण पूर्ण करायचं आहे. माजी आमदार सुरेश हळवणकर बोलताना म्हणाले, खासदार धैर्यशील माने यांना पुन्हा लोकसभेमध्ये पाठवायचं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे हात बळकट करायचे आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी हर घर मोदी ही संकल्पना प्रत्येक घराघरात पोहोचवली पाहिजे. आता शांत बसून चालणार नाही. प्रत्येक कार्यकर्त्यांनी महायुतीच्या घटक पक्षांनी एकत्र येऊन प्रचार जोरात करायचा आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेश हळवणकर, अशोक स्वामी, पैलवान अमृतमामा भोसले, उदय बुगड, जयेश बुगड, तानाजी पवार, अजितमामा जाधव यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.